जो सभेचा निर्णय झाला तो निर्णय ऐकवत आहोत. तरी सर्वांनी आपापल्या खुर्च्यावर बसावं, आपापल्या खुर्च्यावर बसावं, कोणी गोंधळ घालू नये.
अरे बसून का फायदा नाही, खुर्च्याच नाही आहे, खुर्च्या कमी आहे.
संबंधित सभेचे अध्यक्ष या नात्याने मी माझं मत सभेच्या सुरुवातीलाच नोंदवलेलं होतं आणि माझे जिल्हा परिषद सदस्य श्री धनराजजी आष्टनकर साहेब यांच्या म्हणण्यानुसार ही सभा आपण समोर चालवली आणि या सभेचा निर्णय असा लागला आहे की टोटल तीनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य या सभेला हजर आहेत. त्यापैकी चार सदस्य जे आहेत ते तटस्थ या भूमिका भूमिकेमध्ये आहे आणि उरलेले तीनशे चौऱ्याऐंशी सदस्य आहेत ते त्यांचं म्हणणं असं आहे की इंडस टॉवरला दिलेले ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्याचा ठराव घेण्यात यावा, या बाजूने तीनशे चौऱ्याऐंशी लोक आहेत. तर अशा पद्धतीने मी तीनशे चौऱ्याऐंशी जे सदस्य आहेत त्यांच्या बाजूनं ना हरकत रद्द करण्याचा ठराव या ठिकाणी मंजूर होत आहे. धन्यवाद.
हॅलो, सर्वांनी शांत राहावं. आपण प्रोसिडिंगची प्रत याच वेळेस घेणार आहोत आणि म्हणून बहुतांश लोकांनी बोलू नका काही. ज्या सचिवाला काम करण्याची संधी द्या. प्रोसिडिंग काही इतकं लंब लिहायचं नाही, थोडं चार अक्षरच लिहायचे ना, दोन चार ओळीच लिहायच्या ना. आणि आधी सावधान का मग मी बसतो तुमच्यापाशी, कारण आम्हाला भरोसा राहिला नाही आता.
अध्यक्षाच्या परवानगीने आजची सभा संपली अशी जाहीर करतो आणि झालं झालं झालं.
अध्यक्ष महोदयाने त्याचा स्वीकार केला नाही म्हणून मरते दम तक लढेंगे आपण. हे लढाई पुढच्या सुद्धा आमसभेत मांडणार आहे आणि पट्ट्याच्या संबंधित विचार करणार आहे. तुम्ही नाराज व्हायचं काम नाही. आपण एक रहेंगे तो सेफ रहेंगे आणि म्हणून एका ठिकाणी राहावं.